जितेंद्र आव्हाड यांनी पवार कुटुंबातील नात्यांवर आपली राजकीय पोळी भाजू नये. भाजपचे शीर्ष नेतृत्व राष्ट्रवादीला सन्मानपूर्वक जागा सोडतील. रक्ताची नाती म्हणजेच कुटुंब नव्हे. २ जुलैला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपली वेगळी राजकीय भूमिका जाहीर केली तेव्हा आमच्यासारखे लाखो राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते एक कुटुंब म्हणून अजितदादांबरोबर उभे राहिले आहेत. बारामतीतील जनताही ठामपणे अजितदादांच्या मागे उभी आहे. जितेंद्र आव्हाड यांनी पवार कुटुंबातील नात्यांवर आपली राजकीय पोळी भाजू नये. भाजपचे शीर्ष नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसला सन्मानपूर्वक जागा सोडतील असे आशादायी उद्गार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केले.
कुटुंब संपूर्ण ताकदीनिशी अजितदादांच्या मागे उभं राहिलेलं आपल्याला दिसेल.
नेहमीच पवारांबाबत आव्हाड बोलतात अशी टीका करायची, मात्र आता स्वतः श्रीनिवास पवार जे बोलतात ते आता महाराष्ट्रासंदर्भात सर्व महाराष्ट्राला कळले, त्याबाबत काय सांगाल?
माननीय अजितदादा पवार साहेबांनी काही दिवसापूर्वीच बारामतीमध्ये ही शंका व्यक्त केली होती की मी आणि माझ्या परिवाराला कुटुंबामध्ये एकटं पाडलं जाईल, आमच्यावर टीका होईल, पण महाराष्ट्रातील तमाम राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे अजितदादांचं कुटुंब आहे हे त्यांच्या मागे खंबीरपणे उभं आहे.
आव्हाड म्हणतात की श्रीनिवास पवार यांच्या बोलण्यातून कुटुंब दिसते, आता घरातल्या सक्का भाऊच बोलायला लागलाय, त्यामुळे पवार आणि पवार असं कुटुंब आता वेगवेगळं दिसले ना या निवडणुकीत.
माझी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना विनंती आहे की पवार कुटुंबातील नात्यांवर आपली राजकीय पोळी भाजू नका. आपल्या कुटुंबामधील आपले कौटुंबिक संबंध अधिक वृद्धिंगत कसे होतील याच्याकडे त्यांनी अधिक लक्ष द्यावं.
या वयात आता पवारांना सोडून सर्वजण चालले आहेत, त्यात अशा प्रकारचे श्रीनिवास त्यांचं बोलणं मात्र लोकसभेच्या अगोदर आता थेट मी शरद पवारांसोबत आहे असं देखील बोलणं.
मी सांगितलं ना आधीही की अशा प्रकारची आशंका माननीय अजितदादा पवार साहेबांनी व्यक्त केली होती. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते, बारामतीची जनता हे त्यांचं कुटुंब आहे आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे कुटुंब, बारामतीची जनता संपूर्णपणे ही अजितदादांच्या मागे खंबीरपणे उभी राहिलेली आपल्याला दिसेल.
दिवाळीत हे सर्व कुटुंब एकत्र दिसायचं असं देखील आव्हाड म्हणतात, मात्र आता कुठंतरी कुटुंब दिसणार नाही येणाऱ्या.
ज्यावेळेला 2 जुलैला वेगळी राजकीय भूमिका माननीय अजितदादा पवार साहेबांनी घेतली त्यावेळेलाच जरी कुटुंब एक असलं तरी दोन राजकीय भूमिका आहेत हे स्पष्ट झालं होतं. आणि माननीय अजितदादा पवार साहेबांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे की मी आता वेगळी राजकीय भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामतीचं त्यांचं कुटुंब हे त्यांच्या मागे उभं राहील.
2019ला उपमुख्यमंत्री केलं ही मोठी चूक आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे आणि आता पवारांचं देखील.
मी सांगितलं ना की डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेबांपेक्षाही मोठे झालेले आहेत. वारंवार ते बोलतात की पवार साहेबांची चूक झाली. आता पवार साहेबांची चूक काढण्याएवढे ते मोठे झाले असतील तर मला माहीत नाही. याचा प्रत्यय आत्ताच 2 दिवसापूर्वी कळव्यामध्ये जे बॅनर लागले होते भारत जोडो यात्रेचे, त्याच्यामध्ये एकीकडे म्हणायचं की आदरणीय पवार साहेब माझा बाप आहे आणि त्याच मोठ्या बॅनरवर फक्त राहुल गांधींचा फोटो होता, स्वतःचा फोटो होता, मात्र आपण ज्यांना बाप म्हणून म्हणतो त्या बापाचा फोटो तो बॅनरवर नव्हता. तो बॅनर कृपया मीडियाने जाऊन बघितला असेल किंवा कोणी व्हिज्युअल्स घेतले असतील तर ते दाखवा लोकांना.
मात्र चंद्रकांत पाटील देखील म्हणतात की शरद पवार यांनी लोकशाहीचा खून केलेला आहे. का वाटतं येणाऱ्या काळात लोकसभेसाठी आता चंद्रकांत पाटील देखील तयारी पवार सोबत लावतात?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार माननीय प्रफुल्लजी पटेल, प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनीलजी तटकरे या तिघांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये जेवढ्या लोकसभेच्या जागा मिळतील या सगळ्या जागांवर महायुतीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचा उमेदवार घड्याळ चिन्ह घेऊन विजयी होईल हा आमचा सगळ्या कार्यकर्त्यांचा संकल्प आणि मानस आहे.
नुकसान केले असं देखील चंद्रकांत पाटील म्हणतात शरद पवारांनी. काय नक्की त्यांनी नुकसान केलं? आतापर्यंत अनेक लोकांना मंत्री बनवलं, उपमुख्यमंत्री बनवलं अजितदादांना. अशा वेळेस आता या वयात आता हे विवाह
माननीय चंद्रकांत पाटील काय बोलले मी ऐकलं नाही, त्यावर मी अधिक टिप्पणी करणार नाही.
का वाटतं येणारी निवडणूक कशा प्रकारे असणार आहे? राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी देखील असणार आहे आणि न्यायालयात देखील लढाई सुरू आहे.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी NDAचा घटक पक्ष आहोत. महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.